KARANJA LAD येथून जवळच असलेल्या ग्राम मनभा येथे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेत 9 एप्रिल 2022 रोजी दाखलपात्र विद्यार्थ्यांसाठी शाळा पूर्वतयारी या उपक्रमाअंतर्गत उत्कृष्ट असा नाविन्यपूर्ण मेळावा उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पंचायत समितीचे सदस्य प्रदीप देशमुख हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कारंजा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने, उपसरपंच धनंजय तायडे, ग्रामपंचायत सदस्य सुनील गाढवे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अश्विनी मालागे, उपाध्यक्षा रुमा बोलके, माजी अध्यक्ष नितीन भेलोंडे, सदस्य प्रशांत ढगे, कारंजा गट साधन केंद्राचे तज्ज्ञ महेंद्र उघडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उंबर्डा बाजार केंद्राच्या केंद्रप्रमुख सूर्यकांता खाडे या होत्या. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमात गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने, माजी अध्यक्ष नितीन भेलोंडे, सहाय्यक अध्यापिका गोदावरी भोयर यांचा सत्कार करण्यात आला. नाविन्यपूर्ण मेळाव्यात प्रवेश, दिंडी स्वागत, दिंडीत पुष्पगुच्छद्वारा चिमुकल्यांचे औक्षवहन तसेच खाऊ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक कक्ष उभारण्यात आले होते. गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने, केंद्रप्रमुख सूर्यकांत खाडे यांनी चिमुकल्यांशी सुसंवाद साधून मुलांच्या गुणवत्तेचे कौतुक केले. दाखलपात्र विद्यार्थ्यांना कृतीयुक्त आनंददायी पद्धतीने या मेळाव्यात सहभागी करून माझी शाळा जिल्हा परिषद शाळा मी शाळेत दाखल हा सेल्फी पॉइंट ठेवून अगदी आनंदात उत्सवात प्रवेश देण्यात आला. कार्यक्रमाचे बहारदार संचालन तथा आभार पदवीधर शिक्षक नंदकिशोर भोयर यांनी केले. हा नाविन्यपूर्ण विद्यार्थी पालक मेळावा यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक माधव येवदेकर, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शमीम फरहत, सहाय्यक अध्यापक विश्वनाथ राऊत, शिक्षिका गोदावरी भोयर, राखी जगताप, आशा काटे, अंगणवाडी सेविका रेखा गासे, उज्ज्वला गाढवे, समीना मिर्झा, अरुणा साखरकर तसेच शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, पालक, गावकरी यांनी सहकार्य केले. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.